अंशतः अनुदानित शिक्षकांचा सामूहिक आत्मदहनाचा इशारा. तालुक्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांनी सहाय्यक जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन 25 मार्च रोजी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयातील पदांना पुरवणी अर्थसंकल्प 2024, पुरवणी मागण्या 2025 व अर्थसंकल्प 2025-26 मध्ये निधीची तरतूद न केल्याच्या राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड रोष व्यक्त होत आहे. त्यामुळे अंशतः अनुदानित शिक्षकांनी सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला आहे. यावेळी शिक्षक संघाचे शिक्षक यांनी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला. आमच्या मृत्यूपश्चात आमच्या मुलाबाळांची व कुटुंबाच्या पुनर्वसनाची जबाबदारी ही शासनाने घ्यावी, तसेच आत्मदहन आंदोलनादरम्यान झालेल्या मृत्यूला सर्वस्वी शासन व प्रशासन जबाबदार असेल. आत्मदहनाच्या मृत्यूनंतर शरीरातील जे काही अवयव चांगले असतील तर ते अवयवसुद्धा आम्ही दान करीत आहोत. आमचा कुठलाही अंत्यसंस्कार करू नये किंवा आमचे शरीर आमच्या कुटुंबाकडे सोपवू नये, अशी संतापजनक मागणी निवेदनात नमूद करण्यात आली आहे.